सावंतवाडी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा नंबर एक येथे महिला दिन निमित्त बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन दीप प्रज्वलन तसेच सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य गौरी पावसकर, सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघाचे अध्यक्ष सुमंगल कालेकर, भासा आयुर्वेदिक महाविद्यालय सेक्रेटरी बाळासाहेब बोर्डेकर, सावंतवाडी नगरसेवक आनंद नेवगी, चराटा सरपंच रघुनाथ वाळके, शाळा व्यवस्थापक अध्यक्ष महेंद्र पटेकर, ग्रामपंचायत सदस्य मीनाक्षी जाधव, केंद्र प्रमुख नरेंद्र सावंत, शाळा व्यवस्थापक उपाध्यक्षा सुयश्री वेजरे, दिगंबर पावसकर, मुख्याध्यापिका वर्षा देसाई, कोरगावकर, पेडणेकर, निरवडेकर तसेच सर्व शिक्षक व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्या विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धा, इंग्रजी पाठांतर स्पर्धा, गणपती स्तोत्र पाठांतर, आरती पाठांतर, मारुती स्तोत्र पाठांतर, कथनाकथन अशा स्पर्धात भाग घेऊन यश संपादन केले त्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. तसेच नितेश परब या विद्यार्थ्याने उंच उडी स्पर्धेत तालुका स्तर प्रथम क्रमांक तर जिल्हा स्तर तृतीय क्रमांक पटकाविला आणि देवेंद्र जाधव तालुका स्तर उंच उडी द्वितीय क्रमांक पटकाविला यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. येथील विद्यार्थ्यांनी आधुनिक वस्तूंचे प्रदर्शन, जुन्या वस्तूंचे प्रदर्शन तसेच गावठी बाजार आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. हे सर्व कौतुकास्पद होते. ज्यांच्याकडील भाज्या, फळे तसेच खाद्यपदार्थ खरेदी करून त्या विद्यार्थ्यांचे सर्वांनीच कौतुक केले. शालेय अभ्यासाबरोबरच त्यांना व्यावसायिक ज्ञान मिळावे आणि व्यावसायिक ज्ञान प्राप्त व्हावे, लहानपणापासूनच व्यवसायाविषयी आवड निर्माण व्हावी या हेतूने गावठी बाजाराचे तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते.
सांगायचं म्हणजे आज महिला दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी विविध स्पर्धा, विविध आयोजन या ठिकाणी केलेले आहे. गावठी बाजार, जुन्या वस्तूंचं या ठिकाणी प्रदर्शन मांडलेलं आहे. आपण म्हणतो महिला दिनानिमित्त, तर महिला पूर्वीपासूनच प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शाळेमध्ये शिकवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आम्ही तुम्ही ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी आम्हाला शिक्षक म्हणून बाईच लाभल्या, हे सुद्धा आमचं भाग्य आहे. आणि त्या बाईंनीच आम्हाला घडवलं. म्हणजेच ह्या महिला सुद्धा अगोदर म्हणजे पूर्वीपासून अग्रेसरच आहे, त्या कुठेही कमी नाही. आणि ज्यांना बाई लाभल्या म्हणजे महिला ज्या शिक्षिका म्हणून लाभल्या ती मुलं आज देशामध्ये राज्यामध्ये त्यांच्यावर बाईंनी, त्या महिलांनी म्हणूया आपण, खूप चांगले संस्कार करून त्यांना संस्कारक्षम पिढी घडवण्याचे काम केलेलं आहे.
महाराष्ट्र शासनाने सुद्धा आता माझी कन्या भाग्यश्री ही एक योजना राबवली आणि या योजनेचा हवा तेवढा त्यांना प्रतिसाद मिळाला नाही, कारण एक मुलगी झाल्यावर त्या ठिकाणी मुली एक मुलगी झाल्यावर कुटुंब कल्याणची शस्त्रक्रिया करायची असते, म्हणजे त्याला कोण जास्त प्रतिसाद न दिल्यामुळे ती योजना थोडीशी शासनाच्या दृष्टीने कमी पडली आणि जवळजवळ ह्या योजनेला एकशे पन्नास कोटी निधी ठेवलेला होता आणि याच्यात जर शासनाने काही जर बदल केला थोडाफार तर जास्तीत जास्त लाभार्थी मिळू शकतील आणि या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत होईल. तसंच.
खऱ्या अर्थाने मी या सर्व निमंत्रकांना मी धन्यवाद देतो, कारण खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा करण्याचा हा दिवस, पण त्या मुलांना जागृती व्हावी आणि कार्यक्रमाला जागृती व्हावी म्हणजे मुलांना समजलं की आज आपल्या महिलांचा म्हणजे आईचा दिवस दिवस आहे. प्रत्येक महिलाला कुठेतरी आपल्या मुलाचं नाव काढावं असं वाटत असतं. त्याच दिवशी हा कार्यक्रम आहे, त्या आयोजकांना धन्यवाद देतो की हा त्याने एक चांगला उपक्रम राबवला आहे आणि हा महिला दिनाच्या दिना महिला दिना त्या दिन महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला वेगवेगळा असतो. खऱ्या अर्थाने मला एक आठवण झाली, माझी आई शिक्षिका होती, शिक्षक होती आणि ह्या गावचे संबंध माझे पन्नास साठ वर्ष पन्नास पेक्षा जास्त वर्षापासून आहे. या गावची ह्या शाळेची एक शिक्षिका करमळकर बाई, गौरी पावसकरांना माहिती असेल, किंवा बोंद्रे मॅडम, बोंद्रेबाई ह्या माझ्या शिक्षिका होत्या. त्या शाळा नंबर दोन मध्ये होत्या. विद्यार्थी आणि शिक्षकांचं असं नातं होतं त्यावेळी की विद्यार्थी शिक्षणाबद्दल रिस्पेक्ट देऊन बोलत होती. महिला दिनाच्या निमित्ताने मी पुन्हा सांगतो, उल्लेख करतोय, माझी आई शिक्षिका असल्यामुळे एक साठ वर्षापूर्वी तिने पूर्वीचा रत्नागिरी जिल्हा साखरपाय महिलासाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक शाळा सुरू केली. दोन वर्ष सातवीचा शंभर टक्के निकाल लावला. त्यानंतरच माझी आईची बदली इथे सावंतवाडी शहरामध्ये झाली. त्यामुळे मी माझ्या आईला विसरू शकलो नाही. माझ्या जे संस्कार केले करमळकर बाई, ज्यांनी आम्हाला इंग्लिशाचे धडे दिले, त्या बाईंना मी विसरू शकत नाही, कारण मला शिकवता शिकवता बाईंची ओळख माझ्या आई बरोबर होती हे मला समजलं. कारण आई ज्यावेळी आमची ज्यावेळी लग्नामध्ये गेली होती ते जवळजवळ वीस वर्षांनी भेटली होती, त्यामुळे तिची ओळख खरी करून झाली तर या शिक्षणामुळे झाली.
व्हावं मुलांनी उद्या सकाळी ते पण व्यवहार केला तरी खूप आता धंदे केले तरी त्याच्यात फायदा आहे. हे मुलांना लहानपणापासूनच त्यांच्या मनावर बिंब बिंबवण्यासाठी आम्ही हा गावठी बाजार म्हणजे मुलांनी खरेदी.
विक्री सगळं विक्री वगैरे मुलांनी करायची, हिशोब वगैरे मुलांनीच करायचा, असं मुलांकडे जबाबदारी दिलेली आहे. आणि दुसरं, आज महिला दिन आहे आठ मार्च, त्यामुळे महिलांसाठी महिलांनी सुद्धा आमच्या शाळेत येऊन आपलं मनोरंजन करायचं आहे, आमचं मनोरंजन करायचं आहे, म्हणून आम्ही काही फनी गेम्स ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे कसं शाळेची त्यांचं आम्हाला सहकार्य घेता येईल आणि महिलांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य मिळतच आहे. परंतु आज हा दिवस आहे की मुलं आणि महिला आणि सर्व पालक म्हणून एकत्र आनंद साजरा करण्यासाठी आम्ही ते फनी गेम्स ठेवलेले आहेत. नंतर मुलांना व्यवहार ज्ञान व्हावं म्हणून खाद्यपदार्थांचे स्टॉल ठेवलेले आहेत इयत्तावार, आणि मुलांनीच पदार्थ ते घराकडून तयार करून आणलेले आहेत. जरी पालकांनी त्यांना सहकार्य केलेलं असलं तरी सुद्धा इथे विक्री ही मुलंच करणार आहे, त्याचा व्यवहार जो आहे ती मुलंच करणार आहे आणि काय नफा तोटा झाला हे मुलंच आम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. त्याच्यामुळे त्यांचं व्यावहारिक ज्ञान वाढणार आहे, हा हेतू ठेवून आम्ही स्टॉल ठेवलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे आपल्या ह्या संस्कृतीत मुलांना आजी आजोबा, त्यांना सुद्धा मुलं आई बाबा म्हणतात, त्यांना आजी हे नातं माहीत नाही, त्यांना आईच म्हणतात. ती आईचं नाव सांग म्हटलं की ते आजीचं नाव सांगतात, म्हणजे नातं माहिती पाहिजे. आणि आजकाल लहान कुटुंब झाल्यामुळे आजी आजोबांना कोणी सगळेच विसरलेले आहेत आणि आजी आजोबा हे आपले खरे घरातले गुरु आहेत, तिथूनच सुरू झालेलं आहे शिक्षण. त्याच्यामुळे मुलांना सुद्धा आपल्या आजी मुलांनी आजी आजोबांना मान द्यावा म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ तारीखला आजी आजोबा मेळावा ठेवलेला आहे. आजकाल कोणाला आजी नको आणि आजोबा नको, आम्ही स्वतंत्र राहूया असं झालेलं आहे खूप कुटुंब पद्धती. मग या मुलांच्या मनावर आतापासूनच बिंबवण्यासाठी आम्ही तो आजी आजोबा असा मेळावा ठेवलेला आहे दुसऱ्या दिवशी. त्या दिवशी सगळ्या आजी आजोबांनी हजर राहावं. आणि विशेष म्हणजे हा जो आमचा
खरं तर सावित्रीबाई फुलेंनी दगड धोंडे खाऊन जे आपण आम्हाला शिकवलं, त्यांनी शिकवल्यामुळेच आम्ही आज शिक्षण घेऊ शकतो आणि शिक्षणा शिक्षणाच्या माध्यमातून आपण यशस्वी होऊन असं त्या त्यामुळे त्या सावित्रीबाई फुल्यांचा पहिल्यांदा आम्ही धन्यवाद देऊया, कारण त्यांच्यामुळेच आज आम्ही सक्षम होऊन महिला दिन साजरा करीत आहोत. तेव्हा माझ्या जमलेल्या सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
दरवर्षी आनंद मेळावा, बाल आनंद मेळावा साजरा करतो आपल्या शाळेत, की आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी आपल्या मुला मुलांची गुणवत्ता किती आहे हे याच्यातून आपण पाहत असतो. आणि त्याच्यासाठीच आपल्या शिक्षकांनी त्याच्यावर जास्त भर देऊन हल्ली दोन तीन वर्ष हा कार्यक्रम मोठ्या जोमाने केलेला आहे. आपल्याला माहिती आहे आपली शाळा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये तेरा शाळेमध्ये एक अग्रेसर शाळा म्हणून एक नामांकन आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचं नाव आपण जिल्हा परिषद पूर्ण शाळा पूर्ण प्राथमिक होतं ते आता भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी शाळा असं झालेलं आहे. आणि आपला अभ्यासक्रम हा एक चांगल्या प्रकारचा अभ्यासक्रम असेल, जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा असेल. फक्त इंग्लिश मीडियम नाही तर एकूण मराठी मीडियममधून जो इंग्लिश मीडियमचा अभ्यास शिकवला शिकवला जातो त्याच्यापेक्षा चांगल्या प्रतीचा आपल्या ह्या शाळेमध्ये आपली मुलं आज शिक्षण घेत आहेत. आणि खरोखर कौतुक आहे आमच्या त्या शिक्षकांचं की एवढी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा आपण सिंधुदुर्ग रायगड कोकण ह्या सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी या कोकण विभागात आपली एकच शाळा महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, जे नामांकन मिळालं. तेरा शाळा तेरा महाराष्ट्रामध्ये तेरा शाळा निवडल्या, त्याच्यात आपला तीन नंबर लागतो गुणवत्तेमध्ये. आणि मी त्या शिक्षकांचं त्याच्यात जास्त हे पालक ग्रामस्थांनी मदत केलेली आहे, परंतु मुद्दा म्हणून मी हे करतो की आज आपल्या शाळेत जवळपास एक बऱ्याचशा शिक्षिका आहेत, शिक्षक त्यांना सपोर्ट करतायत, पण शिक्षिका आहेत त्यांनी खरोखर आमच्या सर्व शिक्षकांनी मुलांवर एवढं चांगल्या प्रकारे भर देऊन त्यांनी आपली शाळा गुणवत्तेमध्ये आणली आणि आज आपले नाव, आपल्या गावाचं नाव नाव रूपाला आलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये आप आपलं नाव शाळेच्या याने खूप मोठं गाजतंय. आणि आज आपण सगळ्या लोकांना पण मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी ह्या शाळेसाठी खूप मोठे प्रयत्न केले आणि जे आता आवश्यक असणाऱ्या ज्या गरजा आहेत, एकूण मुख्यत्वे करून जमीन आहे ती आमच्या इथल्या स्थानिक लोकांनी इथं दिलेली आहे. जवळपास तीन एकर जमीन आज आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ते जी देवस्थानची जमीन असली त्याच्याबद्दल आपल्या इथल्या ग्रामस्थांनी बाळू परब आहेत, उदय परब आहेत, असे बरेचसे लोक आहेत किंवा ज्यांनी आम्हाला देवस्थानच्या जमिनीमध्ये नाव आहे ते आता बरेचसे लोक आहेत, त्यांनी आम्हाला जमीन दिली आणि खरोखर आपल्या शाळेचं कुठेतरी नाव उज्ज्वल होते. तर मला जसं म्हणायचं की आज आपल्या गव्हर्नमेंटकडून आपल्या शाळेला काय मिळत नाही, शासन आम्हाला खर्चासाठी काय देत नाही, परंतु आज ही शाळा दुरुस्ती झाली, जवळपास दहा लाख रुपये या शाळेला दिले गेले दुरुस्तीसाठी. किंवा इतर ज्या शाळेला भौतिक गरजा आहे, भौतिक गरजा आहेत त्या तुमच्या ग्रामस्थांच्या मदतीने मी आज पूर्ण करतो. बऱ्याचशा ग्रामस्थांनी आम्हाला छोट्या मदत केली आणि आम्ही आज बऱ्याचशा गरजा आज पूर्ण करू शकलो. आज इथं आज खासदार फंडातून इथं मोठा हायमास बसवला जातोय. हे स्टेट इथं अध्यक्ष मॅडम माती सावंत मॅडम होत्या, त्यांनी लगेच एका पाच मिनिटात इथं बोलता बोलता सांगितलं बांधा तुम्ही स्टेज, लगेच त्यांनी मंजूर करून दिलं. म्हणजे एवढ्या चांगल्या गरजा आपण इथं आज उपलब्ध होत आहेत आणि पुढे भविष्यात या शाळेतून चांगली मुलं गुणवत्ता घेऊन बाहेर पडणार आहे आणि खरोखर एक चांगल्या प्रकारची शाळा म्हणून आज आपली शाळा नावारूपाला आलेली आहे. बऱ्याचशा अजून आमच्या भौतिक सुविधा इथं अ, अपुरे आहेत तरी आम्ही ग्रामपंचायतीतून किचन सेट किंवा बाहेरच्या फरशा किंवा अजून बरंचसं काही आम्ही माझ्या परी काय करायचं आहे ते मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी पण आम्हाला मदत केलेली आहे, ह्याच्या पुढे पण करत राहतील. आपल्याला बरंच अजून लाईट फिटिंग आहे किंवा शाळेची जी पाण्याची सोय आहे, एखादी विहीर मारायची आहे, याला काय गव्हर्नमेंट आज आपल्याला पैसे देत नाही, पुढे भविष्यात देतील. शाळा सुरू करायला आता एक करोड रुपये जवळपास आपल्याला मंजूर आहेत, आज आपल्या वर्गखोल्या मंजूर आहेत, तर त्या आता थोड्या दिवसात आपल्या जमिनीचं काम पूर्ण झालं की बांधकाम त्याचं सुरू होणार आहे. मग आम्हाला एक पुढील वर्षी शंभर टक्के आपल्याला एवढी मुलं पटसंख्या वाढणार आहे ती आम्हाला म्हणजे पुढे कदाचित आपल्याला त्यांची परीक्षा घ्यावी लागतील, पण एक दोन तीन वर्ष आम्हाला याला लागणार आहे या गोष्टीला. आणि तोपर्यंत आम्ही जास्तीत जास्त मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं देता येईल, आता आम्ही डिजिटल सुरू केलेलं आहे. प्रत्येक वर्गामध्ये एल ई डी बसून चांगल्या प्रकारचं तिथं कॉम्प्युटर शिक्षण देतोय किंवा ह्याचं शिक्षण तिथे चालू आहे, सगळं संगणीकरण. त्यानंतर आपल्याला एक गोव्याची कंपनी मिळाली, त्याने जवळपास आम्हाला थोडंसं डोनेशन देण्याचं त्यांनी कबूल केलं आहे. मग अशा प्रकारचं शाळेला आपल्याला बऱ्याच कंपनीकडून किंवा बऱ्याच ग्रामस्थांकडून आपल्याला थोडंसं जर निधी मिळाला तर आपली शाळा अजूनही याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे चालवता येईल.
कोकण लाईव्हसाठी शैलेश मयेकर, सावंतवाडी.